आज आपण बनवतोय अमेझिंग असं pav bhaji masala आणि तो पण घरच्या घरी. बाहेरचा pav bhaji masala तुम्ही वापरला असेल, पण आज आपण बनवूया घरच्या घरी pav bhaji masala. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे लाल मिरच्या घेतल्या आहेत, काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत मोजून पाच. याच्या आतल्या बिया मी काढून टाकल्या होत्या. दोन टेबलस्पून मी धने घेतलेत, एक टेबलस्पून मी जिरा घेतलेला आहे, त्याच्यानंतर मीठ आहे, बडीशेप घेतला आहे एक टेबलस्पून, दोन इंच इतकी मोठी मी दालचिनी घेतलेली आहे, एकच दालचिनीची स्टिक आहे दोन इंच. त्याच्यानंतर एक टेबलस्पून काळे मिरे घेतलेले आहेत, लवंगा सहा ते सात घेतल्या आहेत, दोन मोठ्या वेलच्या घेतल्या आहेत, काही मसाला वेलची, अर्ध टीस्पून हळद आहे, आमचूर पावडर आहे वन टीस्पून. बस एवढंच साहित्य आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे. मी लोखंडी तवा यूज केलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि सगळे गरम मसाले आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा धने, जिरं, त्याच्यानंतर बडीशेप घेतले, त्याला हलकंसं ड्राय रोस्ट केले आणि मग त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे लवंग, काळी मिरी, त्याच्याबरोबर दालचिनी आणि मसाला वेलची. खूप सुंदर सोपी रेसिपी आहे. मार्केटच्या जो pav bhaji masala असतो त्याच्यापेक्षा घरचा pav bhaji masala हा हंड्रेड पर्सेंट बेटर म्हणतो. करायला अतिशय सोपा आहे आणि इतका स्वादिष्ट आहे की तुमचे घरचे काय आजूबाजूचे लोकं पण वास घेऊन विचारतील की अरे पावभाजी बनली आज तुमच्या घरी. नक्की ट्राय करा. तर सगळं आपण ड्राय रोस्ट करणार आहोत. गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवणं खूप गरजेचं आहे. जिथपर्यंत किचनमध्ये मस्त सुगंध येणार नाही तिथपर्यंत गरम मसाले तुम्हाला ड्राय रोस्ट करणं गरजेचं आहे. अजिबात घाई करू नका गरम मसाला भाजायला, कारण तुम्ही जे ड्राय रोस्ट करतात त्याच्यावरतीच त्याचं शेल लाईफ असतं. काळी मिरी घातले, लवंग घातलं आहे, मसाला वेलची आहे, दालचिनी आहे, या सगळ्याला परत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढायचं आहे आणि थंड करायचं आहे. मसाला वेलची जर तुम्ही फोडून घातली तरी चालेल, जर तुमच्याकडे मिक्सर चांगला असेल हेवी पॉवरचा तर अख्खी घातली तरीसुद्धा चालेल. ड्राय रोस्ट झालं की किचनमध्ये मस्त सुगंध येतो, तिथपर्यंत आपण ड्राय रोस्ट करणं खूप गरजेचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे काश्मीरी लाल मिरची जी घेतली आहे मी पाच घेतले आहेत मोजून, त्याच्या आतल्या बिया काढल्या होत्या. वन टीस्पून तेल घेतले आणि त्या तेलामध्ये आपण त्याला फ्राय करणार आहोत. तेल टाकून जर तुम्ही काश्मीरी मिरची भाजली तर याचा जो कलर आहे हा खूप अप्रतिम येतो आणि जर तुम्ही मसाला पाच सहा महिने जरी बाहेर ठेवलात तरी मिरचीचा कलर हा अजिबात बदलत नाही. त्यामुळे थोडंसं तेलावरती मिरच्या परतून घेणं खूप गरजेचं आहे. जमलं तर मिरच्याच्या आतल्या बिया काढा, कारण त्या मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत.
मिरची पण वाटून झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण थंड झाल्यानंतर ह्या मिरच्या वाटून घेणार आहोत. तर फक्त काश्मीरी चिली मी मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि त्याला सगळ्यात पहिल्यांदा आपण ग्राइंड करून घेणार आहोत, कारण मिरच्या ह्या ग्राइंड व्हायला वेळ लागतात. मिरच्या ग्राइंड झाल्यानंतर जे बाकीचे खडे मसाले होते ते सुद्धा मी ॲड केलेले आहेत. खडे मसाल्याबरोबर आपण आमचूर पावडर घेतलेला आहे, हाफ टीस्पून हळद घेतलेला आहे आणि मीठ घेतले. आता समजा जर तुम्हाला हा garam masala बनवून pav bhaji masala बनवून विकायचा असेल तर इथे तुम्ही अख्खं मीठ जे येतं, समुद्री नमक जो अख्खा येतो तो तिथे तुम्हाला यूज करायचा आहे. मी साधं घरातलं मीठ इथे यूज केलं होतं. तर बस इथे तयार झालं आहे आपला एकदम फ्रेशली ग्राइंड केलेला pav bhaji masala. अप्रतिम होतो. याची पावभाजी तर नंबर वन बनते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.